वतीने या सर्व भाविकांचं काकांनी स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कुटुंबातले मेन आमचे गोरखराव काळेबावणे यांच्या वतीने यांना दिंडीला शुभेच्छा देणार आहेत. त्यांनी ते द्यावेत अशी या ठिकाणी.
सर्व भाविकांचे आणि वारकरी मंडळाचे आमच्या काळे परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत आणि त्यांनी जे त्यांच्या दरवर्षीप्रमाणे सालाबाद प्रमाणे आमच्या तेव्हा सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा आणि आमच्या सर्व परिवाराकडून त्यांना पंढरपूर पर्यंत जाईपर्यंत सर्व सुखरूप आणि परत येईपर्यंत सुखरूप राहो अशा शुभेच्छा. धन्यवाद.
हे आहे भक्तपरायण Bajirao Deshmukh, गेले 21 वर्ष शूटिंग करतात दिंडीची, निघाल्यापासून तर पोहोचेपर्यंत. युट्यूबवर आहे Bajirao Deshmukh नाव सर्च करायचं, लगेच दिंडी सोहळा तुम्हाला फार सुरुवातीपासून, सुरू झाल्यापासून आतापर्यंत पाहायला मिळेल. धन्यवाद बाजीराव.
या मालकाचं नाव सांगा ना, मालकाचं नाव.
आता या ठिकाणी हा श्रीफळ घ्या.
नाव सांगा.
पांडुरंग जाधव इकडे या. चोपदार पांडुरंग जाधव, त्यांना श्रीफळ देते.
20 रुपये दे त्याला.
अरे श्रीफळ द्या, श्रीफळ द्या, फोटो घ्या. बाजीराव गोरखराव काळे, श्रीफळ द्या. हा, द्या, द्या. या, पुढे तुम्ही इकडे, तुम्ही या जवळ या. तुम्ही सारे इकडे या, सारे इकडे या. हो, इकडे या, इकडे या, इकडे या. पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सेना महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.
सांगा ना नाव.
धन्यवाद. आता त्या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना नाश्ता देत आहेत असे हरिभक्त परायण अरुणराव किसनराव काळे यांच्यातर्फे सर्व वारकऱ्यांना गेली 31 वर्ष या ठिकाणी नाश्ता देत आहेत, वारकरी सेवा करत आलेले आहेत. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा या भाविकांकडून अशीच वारकऱ्यांची सेवा करावी अशी विठुराय चरणी सर्व वारकरी बंधू भगिनींच्या वतीने प्रार्थना करूया. आणि हे सर्व होण्यासाठी भगवंतानी या भाविकांना उदंड आयुर्वेद द्यावं ही पुन्हा एकदा प्रार्थना. आणि संत सेना महाराज पायी दिंडी सोहळ्यातील सर्व वारकरी बंधू भगिनीच्या वतीनं या भाविकांना कोटी कोटी धन्यवाद. संत सेना महाराज प्रतिष्ठान काष्टी नाभिक संघटना यांच्याकडून श्री संत सेना महाराज पायदिंडी सोहळा वांगदरी यांना सप्रेम भेट. धन्यवाद. बंद पॅकेट देण्यात आहे. संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी या, ते पाहून हे बंद पॅकेट देत आहेत. भाऊ इकडे या. भाऊ या खाली. या संत सेना महाराज पायदिंडी सोहळ्याचे यांना या नाभिक संघटनेच्या वतीनं बंद पॅकेट देण्यात आहे. सर्वांनी समोर या. आणि Bajirao Deshmukh सर्वांचा युट्यूब चॅनलवर फोटो घेत आहे. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सेना महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यांना
श्रीफळ द्या त्यांना.
संघटनेचे अध्यक्ष कोणा त्यांना श्रीफळ द्या. भाऊ द्या. भाऊ द्या. सुनीलराव कदम यांना भाऊ श्रीफळ देत आहेत. त्या श्रीफळाचा त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती आहे. आणि Bajirao Deshmukh युट्यूब चॅनलवर हे सर्व पाठवणार आहे, बोललेले सुद्धा पाठवणार आहे. बाजीरावला धन्यवाद, धन्यवाद. बाजीराव आता लई आजारी होता, पालसई हॉस्पिटलमध्ये आम्ही भेटायला गेलतो. मोठं ऑपरेशन बाजीरावचं चाललंय. डॉक्टर सांगितलं दिंडीला जायचं नाही, पण हा वारकरी हा पक्का आहे, कंपनीमध्ये कामाला आहे. तिथले इंजिनियर, तिथले साहेब म्हणतात तू कामाला जाणार, दिंडीला जाणार असेल तर तू परत येऊ नको. ते बाजीराव म्हणतो काय हरकत नाही, मी दिंडी सोडणार नाही, तुम्ही घ्या अगर नका घेऊ, पण ते गेले तर घेतात. धन्यवाद.
दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि काष्टी या ठिकाणी नाश्त्याला आहे.